गरोदरपणात मातेची किमान किती वेळा तपासणी होणे गरजेचे आहे? ए 2 वेळा, बी 3 वेळा, सी 4 वेळा, डी 1 वेळा. उत्तर आहे सी 4 वेळा. कारण पहिली तपासणी ही 12 आठवड्यात केली जाते. याच्यामध्ये आईची एकूण तब्येत, ब्लड, युरिन टेस्ट करून डिसीज कंडिशनचा शोध लावला जातो आणि तिला लसीकरण दिले जाते. दुसरी तपासणी 24 ते 26 आठवड्यात केली जाते. त्यामध्ये BP, weight, गर्भाची वाढ, बाळाची हृदयाची गती व प्रसूती दरम्यान धोका ओळखला जातो. तिसरी तपासणी 24 ते 32 आठवड्यात केली जाते. यामध्ये BP, सूज, प्रेग्नन्सीमधील डायबिटीज याचे निदान केले जाते. बाळाची हालचाल योग्य होते का, गरज पडल्यास या आठवड्यामध्ये सोनोग्राफी केली जाते. चौथी तपासणी 36 आठवड्यात केली जाते. यामध्ये बाळाची स्थिती, प्रसूतीसाठी तयारी, आपत्कालीन धोका असल्यास आईला रुग्णालयात वेळेवर दाखल करून घेतले जाते.